आले.
हां.
आज उपविभागीय अधिकारी भूम यांना वंजारवाडी मानकेश्वर मंडळामध्ये येत आहे. तर या मंडळामध्ये जो अतिवृष्टी झाली, वारंवार अतिवृष्टी होऊन पण आमचं वंजारवाडी हे मानकेश्वरपासून पंचवीस किलोमीटर अंतर आहे आणि सॅटेलाईटप्रमाणे त्या अंतरामध्ये सॅटेलाईटप्रमाणे असल्यामुळं आमचं वंजारवाडी वेळे अतिवृष्टी वारंवार होत आहे. वंजारवाडी लगत भूममंडळ आहे सहा किलोमीटर आणि मानकेश्वर येथे पर्जन्यमापाचे यंत्रणा बसवलेलं आहे सॅटेलाईट आणि त्याच्यामुळे वंजारवाडी ही अति पाऊस पडल्यामुळं वंजारवाडीचं अति नुकसान झालं आहे. तरी पण आमचं पंचनामे झालेले नाहीत आणि आमच्या वंजारवाडी लगत मानके व हाडोंबरी, हिवरा, दिंडोरी, भूम हे तीन किलोमीटर आणि शा शिवालगत असताना आमचे पंचनामे झाले नाहीत. व हा आमच्या वंजारवाडीकरावर जो अन्याय आहे तो आम्ही कदापि सहन करणार नाही आणि याच्यामुळे आम्ही आज कलेक्टर ऑफिस, कलेक्टर डिपो, उपविभागीय कार्यालय भूम येथे आम्ही निवेदन देऊन त्यांना आम्ही रस्ता रोकोचा इशारा दिला आहे. आणि जर आमचं जर पंचनामा न केला तर आम्ही एक येत्या आठवड्यात रस्ता रोको करणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. पण आपले पंचनामे झाले नाही, त्यांचं झाले. ओके ओके करा आता.